seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण थोडक्यात अंदाज घेणार आहोत. ही ताजी अपडेट आहे. अफगाणिस्तान पाकिस्तान मार्गे पुन्हा नव्याने एक डब्ल्यू डी उत्तर भारताकडे सरकतोय. उत्तर भारतात देखील एक हलका डब्ल्यू डी आहे, तो आता उत्तर भारतातून पुढे सरकण्याच्या तयारीमध्ये आहे. थोडं गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश यांच्या बाँड्रीवर ढगाळ परिस्थिती आहे. उत्तर राजस्थानमध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि ती आता वाढत जाण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी नवीन डब्ल्यू डीचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक नवीन कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार झालं आहे, जे आता दक्षिण भारतात म्हणजे खास करून तामिळनाडू आणि केरळमध्ये प्रभावी वातावरण निर्माण करेल आणि मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, गारपिटीसह या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सध्या उन्हाळा आहे आणि पावसाचा अंदाजाबरोबर आपल्याला उन्हाळ्याचाही अंदाज द्यावा लागतो. यापूर्वी आपण याच मॉडेलच्या माध्यमातून थंडीचा अंदाज द्यायचो आणि तेव्हा आपण मिनिमम टेम्परेचर हे मॉडेल वापरायचो आणि आता आपण मॅक्झिमम टेम्परेचर हे मॉडेल वापरतो. आता यामध्ये गुजरातमध्ये आज चाळीस अंशाचा टप्पा उष्णतामानाने गाठलेला आहे. आता उद्या यामध्ये राजस्थान आणि गुजरात असं बराच भाग चाळीस अंशाच्या अंतर्गत येणार आहे. त्यानंतर आपण बघतो की जवळपास महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान या चार राज्याचा जवळपास बराच भाग हा चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाईल. आणि आपण आता स्पष्टपणे महाराष्ट्रामध्ये चौदा तारखेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये उष्णतामान चाळीस अंशाचा टप्पा गाठते असं बघतो आहोत. ते सातत्याने पुढे पंधरा तारखेलाही असणार आहे, सोळा तारखेलाही असणार आहे. सतरा तारखेपासून पुन्हा एकदा उष्णतामान कमी व्हायला सुरुवात होईल आणि त्याचं मुख्य कारण आहे दक्षिण भारतातून थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव वाढल्यामुळे आणि दक्षिण भारतात थोडी गारपीट होण्याची शक्यता आहे. त्या गारपिटीच्या प्रभावामुळे आणि महाराष्ट्रातीलही काही भागात गारपीट होऊ शकते किंवा मध्य प्रदेशच्याही काही भागात वातावरण बदलू शकतं आणि त्या पार्श्वभूमीवर वातावरणात पुन्हा गारवा निर्माण होईल. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकतोय, त्याचाही परिणाम होईल आणि पर्यायाने आपण बघतो की वीस तारखेला भारताच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा उष्णतामान हे कमी होण्याच्या मार्गावर आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा जर अंदाज घेतला तर आता उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी दाखल होते उद्या. श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे. बारा तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. उत्तर भारतातला डब्ल्यू डी थोडा विरळ होण्याची शक्यता आहे, मात्र पूर्व भारत आणि उत्तर भारतात पावसाळी परिस्थिती हलक्या स्वरूपात असेल. उत्तर भारतात आणि पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असणार आहे. केरळमध्येही कमी दाबाचा हलका प्रभाव असू शकतो. उत्तर आणि पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव कायम राहणार आहे. हा प्रभाव पंधरा तारखेला देखील आणखी वाढण्याची शक्यता आहे. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेपासून होऊ शकते. दरम्यान उत्तर भारत आणि पुन्हा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरणासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आपण बघतो की थोडं छत्तीसगड, ओरिसा, महाराष्ट्र असं वातावरण बदलत आहे. अतिशय विरळ अशा प्रकारचं वातावरण जी एफ एस मॉडेल दाखवत आहे. मात्र आपण असं बघतो की एकोणीस तारखेला या मॉडेलने म्हणजे जी एफ एस मॉडेलने मराठवाडा आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस दाखवलेला आहे. आता हे वातावरण खूप पुढचं आहे, आठ दिवसानंतरचं. या वातावरणात सारखा बदल होत राहणार आहे. परंतु भारतीय हवामान खात्याने जे काही सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान मार्चमध्ये दाखवलं आहे, तो ज्या भागात दाखवलं त्या भागातलं हे वातावरण आहे. त्यामुळे आपण यामध्ये बघतो केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इतरही राज्यांमध्ये हे वातावरण तयार होत आहे. आपण बघतो की या वातावरणामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून वाढ होते आहे. आता हा डब्ल्यू डीचा प्रभाव नाही आहे, तर हा कमी दाबाचा प्रभाव आहे आणि हे मान्सून पूर्व पावसाचं वातावरण आहे. आपण जी एफ एस मॉडेलबरोबरच ई सी एम डब्ल्यू मॉडेलचाही अंदाज बघत असतो. केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती वाढते आहे. उत्तर भारतातही हलका डब्ल्यू डी आहे. तारखेला केरळ, तामिळनाडूमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला आपण बघतो केरळमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. वातावरणात खरा बदल हा पंधरा तारखेनंतर होईल असं आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपण बघतो की पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते, उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते, अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आणि अगदी जो अंदाज जी एफ एसने दिलेला आहे त्याच स्वरूपाचा अंदाज हा E C M W F मॉडेलने सुद्धा दिला आहे आणि बंगालच्या उपसागराकडून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण हे भारताकडे सरकतं आहे आणि हे मान्सून म्हणजेच प्री मान्सून ज्याला आपण म्हणतो, मान्सून पूर्व पाऊस ज्याला म्हणतो, त्याची अशी पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि आपण एकवीस तारखेला असं बघतो आहोत की अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि एकूणच पूर्व भारताकडून हे वातावरण तयार होत आहे आणि हे पूर्णपणे खात्रीलायकरित्या पूर्व मान्सूनचं वातावरण आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की मान्सून हा अंदमान निकोबार बेटांकडून, केरळकडून आपल्याला भारतामध्ये प्रवेश करतो आणि त्याच दिशेने हे वातावरण तयार होतं आहे. उत्तर भारतात आता एकतीस मार्च नंतर फारसे डब्ल्यू डी येणार नाहीत, कारण डब्ल्यू डींचा प्रभाव हा जनरली एकतीस मार्चपर्यंत असतो. पंधरापासून तर एकतीस मार्च हे पंधरा दिवस थोडं त्याचा प्रभाव राहील, पण नंतर त्याचा प्रभाव कमी होईल. आणि जसं हे प्री मान्सूनचं वातावरण तीव्र व्हायला लागेल तसं डब्ल्यू डीचा प्रभाव कमी व्हायला लागेल असा अंदाज आहे. आपण सकाळच्या अंदाजामध्ये बघितलं की बीडपर्यंत पावसाळी वातावरण होतं, सोलापूरपर्यंत वातावरण होतं, आत्ता मात्र पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण दाखवतंय. तर हे वातावरणात बदल होतील, त्यामुळे आपल्याला थोडं धीर धरावा लागेल. आपण पंधरा तारखेपासून पुढे अंदाज बघणार आहोत. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की थोडी ढगाळ परिस्थिती पंधरा तारखेला होईल, सोळा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती असेल, सतरा तारखेला थोडीफार ढगाळ परिस्थिती, अठरा तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती असणार आहे, कारण एक हजार सहा हेक्टापास्कल ते एक हजार पाच हेक्टापास्कलचा हवेचा दाब विदर्भ आणि मराठवाड्यात तयार होतोय. फार अनुकूल गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होणार आहे अठरा एकोणीस तारखेपासून आणि एक हजार सहा ते एक हजार पाच हेक्टापास्कल असं वातावरण तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून वीस तारखेपासून पुढे साधारण महाराष्ट्रात पाऊस होणं अपेक्षित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.